सोलापूर मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची N T P C Solapur येथील जी एम दोन हजार पंचवीस कार्यशाळेला भेट. N T P C सोलापूरला दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या प्रमुख सी एस आर उपक्रम गर्ल एम्पॉवरमेंट मिशन मधील सहभागींशी संवादांसाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचं स्वागत करण्याचा सन्मान लाभला. श्री बी जे सी शास्त्री, कार्यकारी संचालक, N T P C Solapur आणि स्टेशनचे इतर वरिष्ठ अधिकारी यांनी डॉक्टर ओंबासे यांचं मनपूर्वक स्वागत केले. त्यांना जी एम कार्यक्रमाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. हा कार्यक्रम चार आठवड्यांचा निवासी उपक्रम असून वंचित पार्श्वभूमीतील मुलींच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करतो. यात जीवन कौशल्य प्रशिक्षण, शैक्षणिक प्रबोधन आणि व्यक्तिमत्व विकास यांचा समावेश आहे. आपल्या संवादादरम्यान डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एन टी पी सीच्या सामाजिक जबाबदारी आणि महिलांच्या सबलीकरणासाठी असलेल्या वचनबद्धतेचं कौतुक केले. अशा उपक्रमामुळे समाधिष्ठित समाज घडण्यास मदत होतो, असं त्यांनी सांगितलंय. जी एम मध्ये सहभागी झालेल्या मुलींना त्यांनी मोठे स्वप्न पाहण्याचे आणि त्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केले. असं उपक्रम परिवर्तनशील असतात, ते आत्मविश्वास निर्माण करतात, महत्वाकांक्षा पेटवतात आणि भविष्याचे नेते घडवतात, असं ते म्हणाले. या भेटीत जी एम मुलींनी कार्यक्रमामुळे त्यांच्या जीवनात झालेले सकारात्मक बदल सांगणारी मनोगत सादर केली. आयुक्तांच्या उपस्थितीनं कार्य आणि प्रेरणादायी शब्दांनी सहभागी मुलींवर सखोल प्रभाव टाकला. N T P C Solapur समावेशी प्रगती आणि सामाजिक समतेसाठी असे अर्थपूर्ण आणि प्रभावी सी एस आर उपक्रम राबविण्यास वचनबद्ध आहे. डॉक्टर ओंबासे यांच्या भेटीमुळे मुलींच्या सबलीकरणाच्या या प्रवासाला नवीन प्रेरणा मिळाली आहे.